लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पोफाळी पोलिसांची गुटखा तस्करी विरोधात मोठी धडक कारवाई. पुसद उमरखेड गगनमाळ फाट्यावर सापळा रचून बोलेरो पिकअप पकडला. शासन प्रतिबंधित असलेला व अवैधरित्या वाहतूक होत असलेला वीस लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा गुटखा मुद्देमाल तस्करी होत असलेल्या वाहनासह पोलीस स्टेशन पोफाळीच्या पथकाने पकडला. महागाव तालुक्यातील पोफाळी पोलीस स्टेशनला एका बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच सी एच शून्य दोन चौसष्ट या गाडीमध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा अवैधरित्या घेऊन जात असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्या गोपनीय माहितीवरून पोफाळी पोलीस स्टेशनच्या पथकाने पुसद उमरखेड रोडवरील गगनमाळ फाट्यावर सापळा रचून गुटखा वाहतूक होत असलेल्या बोलेरो पिकअप गाडीला पकडले. मात्र वाहन चालक मात्र गाडी जाग्यावर सोडून पसार झाला. उभी असलेल्या बोलेरो गाडीची झाडाझडती घेतली असता यामध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा आढळून आला. यामध्ये दहा पोते विमल कंपनीने सव्वीसशे पॅकेट अंदाजे किंमत दहा लाख चाळीस हजार रुपये, दोन मोठ्या पोत्यात चारशे चाळीस पॅकेट किंमत एक लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये, राजनिवास कंपनीने दोनशे पन्नास पॅकेट किंमत सदतीस हजार पाचशे रुपये, व्ही एक कंपनीचे एक हजार पाचशे साठ पॅकेट किंमत एक लाख छप्पन्न हजार रुपये, विमल ब्लॅक कंपनीचे दोनशे पॅकेट किंमत तीस हजार रुपये व महिंद्रा कंपनीची बोलेरो पिकअप गाडी अंदाजे किंमत सहा लाख रुपये असा एकूण वीस लाख एकसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा गाडीसह मुद्देमाल जप्त केला. वाहनासह सर्व मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपी वाहन चालक शेख अयाज शेख वहाब वय पस्तीस वर्ष राहणार गडी वॉर्ड पुसद यांच्या विरोधात कलम तीनशे अठ्ठावीस, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करून सदर गुटखा तस्करीमधील मुख्य आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. सदर घटनेची कार्यवाही पोफाळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकज दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आशिष झिमटे, पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश बोंबले, सचिन कांबळे, नीलम श्रीवास यांनी पार पाडली. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.